नमस्कार भावांनो बहिणींनो, काल गेलो आम्ही त्या छकूची शॉपिंग करायला. म्हणलं हिला आता बकलं हे आणावं, तर ते दुकान होतं तिथं, तर ते उठून गेलं. तर मग बांगड्या हे होत्या. छकू म्हणे नको म्हणे दीदी, म्हणे दिदू म्हणू लागली.
दीदी म्हणते नाही मम्मी.
हा तर ती दिदीच आलंय तोंडात, म्हणे मम्मी नको म्हणे, ती काय बांगड्या हे घालत नाही. तर तिथं डायमंडच्या बांगड्या सगळं होतं. पण छकू दिदीला मग तिथं म्हणे मला बांगड्या आवडत नाही मम्मी, ती बांगड्या घालतच नाही. तर रिकामं वापस यावं लागलं आम्हाला दोघी मायलेकीला. इथून इथल्या दुकानच नाही, आता जावं लागन बरोड्यात हाय ना भैया. तर काचाच्या बांगड्या हेच होतं इथून इथल्यात काहीच नाही. नाही पहिल्याने इथलं भारी दुकान होतं ते, तिथं सगळं लगे पोरीचे सामान भेटा जा एकाच ठिकाणी. तर आता नाही भेटलं आम्हाला. मग मग मन नाराज झालं, म्हणलं एक एक हलकं होतंय पटपट लेकरायला घेतलं तर. आता चहा पत्ती घेतली आईसाठी, दाखव ग दीदी. तर चहा पत्ती घेतली, आई म्हणे दोनच पाकिट आण. तर मग आईला घेतले दोन पाकिट. सपना चहा पत्ती, सपना सपना चहा पत्ती, गुजराती अक्षर आहे गुजराती.
गुजराती अक्षर पाहून घ्या म्हणा कसं असतं.
पहा कसं आहे गुजराती अक्षर, वेगळंच अक्षर आहे चहा पत्तीचं आहे ना भैया गुजराती. पहा असं अक्षर आहे इकडं गुजराती.
सोड सोड.
<laughs> एक आपल्यासाठी घेतली घरी, म्हणलं आता एक चहा पत्ती घेऊन ठेवली, नाहीतर दोन घेत असते म्हणजे एक महिन्यात दोन चहा पत्त्या लागतात आम्हाला. लय कडक चहा घेते ते.
हे जे अक्षर आहे ना, हे हे पिवळंवालं, हे च आहे च चा.
हा गुजरातीत <laughs> सपना चहा पत्ती, सपना सपना चहा पत्ती. माझ्या बहिणीचं नाव सपनाच आहे, चहा पत्ती सपना. तर एक महिन्यात आमच्या दोन चहा पत्ती क म्हणजे आम्हाला या पुड्या दोन पाकिटं पुरत नाहीत भैया आपल्याला.
हो, आईल किती घेत? दोन का?
दोन घेतलेत आईला, तर त्याच्यावर बशा येत्यात स्टीलच्या, आता कधी वाट्या येत्यात, आल्लं काल्लं येतात.
दाखवायच्या बोनस काय आलं तर.
डब्यामध्ये ठेवून दिल्यात माझी जिथल्या तिथं. आता मला वांग्याची भाजी बनवायची, आखाले वांगे तर मी रेसिपी पहिली टाकेलच आहे. आज छकू दिदीनं कपडे धुतले, भांडे घासले, छकू दिदीचे दुखायला लागलेत हातपाय, आता तिला कामाची सवय नाही राहिली ना, त्याच्यामुळं आता ती आळसली. तर आधी याचे पप्पा म्हणू लागले मला काय जेवायला घरी यायचं नाही म्हणे, ते आता कारखाना साफ करणं सुरू येतं म्हणे, मला काय घरी यायचं नाही. मग डबल विचार बदलला, म्हणे आखाल्या वांग्याची भाजी बनव म्हणे. तर रात्री बटाट्याची भाजी बनवली, याच्या पप्पाला आवडत नाही म्हणे, बटाट्याची भाजी कशाला बनवली म्हणे, मला आवडत नाही. आणि एवढी भारी भाजी बनवली होती तरी पण म्हणे बटाट्याची भाजी बनवायची नाही म्हणे.
बटाट्याची भाजी पण नव्हती, गोबी मिक्स.
पत्तागोबी मिक्स केली ती म्या, तरी पण ते म्हणू लागले काहूनच टाकली, काहूनच टाकली, काहूनच टाकली. तर शेवटी ते आहे ना नाही ती भाजी खाल्ली, नको म्हणे मला. तर आखरी आखरी ते आहे ना नाही खाल्ली ती भाजी, हा नको म्हणे मला.
जिद्द.
मग मी घरात टोस हे आणेलच असते तर दुधाचं पाकिट आणि हे आणेलच असते. मग दूध पाकिट गरम केलं, तवा दिलं मग याच्या पप्पाला, दोन टोस खाल्ले. म्हणे भाजी मला आवडत नाही म्हणे बटाट्याची, आणि उपाशी राहावं लागतंय मला काम करून, असे म्हणू लागले. म्हणलं नाहक बटाटे टाकले. परवा दिवशी बटाट्याची भाजी बनवली म्हणे, तर मी ढोसा खाऊन आलो. आणि हरसू भैयाला आवडते तर मग बटाट्या टाकून पत्तागोबी म्हणून बनवली होती. म्या म्हणलं खातीन ते, आता कधी मधी तर खावाच लागते कोणची पण भाजी बनवली तर. म्हणलं नाहक बनवली बापा आपण. प्रत्येकाच्याच घरी असे भाज्याचे घराणे असते, ते एकाला एक आवडते, ते एकाला एक नाही आवडत. आणि पहिल्यांदा मी पॉप पाडा जाय तर छकू दिदी म्हणे मम्मी तू पॉप पाडणं का सोडून दिलंय म्हणे, तुला तेच भारी दिसतंय. तर डबल आज पाडलाय, आता आजपासून मग पॉपच राहीन. आता मला कटाळा यायचा हाय ना दीदी. तर छकू दीदी म्हणे मम्मी तुला तेच भारी वाटते. एक वर्ष झाली मी पॉप घातला नव्हता तरी फुगलाय ते, म्हणजे आदत पडेल केसायला आहे का नाही. मला वाटलं होतं नाही फुगणार आहे पॉप मा, पण मस्त झालाय. आता मी चालली भैयाची खटपट काही ना काही. तर असं आहे प्रत्येकाच्याच घरात भाज्याच्या घराणे असते, की एकाला एक आवडतं एकाला नाही. एक बापाला टेन्शन आहे भाज्याचं. आता म्हणे रश्यावाल्या वांग्याचं भाज्या बनव, वांग्याची अख्खं वांग बनव म्हणे, वांग्याची भाजी. तर आता काळ्या मसाल्यात तर आता बनवायची मला.
काय मसाला?
तर पुन्हा त्याला दर दिवस मला गुजराती भाकर टाकावं लागते. आमचं पीठ भिजवायचं आल्लं आणि त्या भाकरीचं भिजवायचं आल्लं, असं आहे. तेल टाकून भिजवावं लागतंय मला ते पीठ. असं होती मग सकाळची सुरुवात. काय करायला लागला दादा? आज सहा मिनिटाचा हेडो बनवते, थोडासा मोठा. आता मला काही वॉच टाइम भेटला पाहिजे आता हेडोचा. हेडो पाहा जा कसं वाटते तर नक्की सांगा. आता तुमच्या ताईचे म्हणजे आज मी काय कामं नाही केले, छकू दिदीनंच केले. मी चुला पुसलाय आणि हा छक लय मोठे कपडे होते, छकू दिदीनं कपडे धुतले आणि मी आता घर पुसून घेतले ना. आता मी स्वयंपाकाची सुरुवातच करायची, पण म्हणलं हेडो काढून घेतला तेवढे काही चिंता राहत नाही. मग म्हणलं आपण मोकळं राहतो. आता मी करणारे स्वयंपाक पाणी. तर एका भाकरीचं पीठ भिजवते यायला न पाच सहा पोळ्या बनवते ना, अख्ख्या वांग्याची भाजी बनवते. चला भावांनो बहिणींनो, आपला हेडो लय मोठा होईन. नक्की सांगा कमेंटमध्ये तुमच्या ताईचे हेडो कसे वाटतात कसे नाही. तुमच्या ताईच्या चॅनलला सपोर्ट करा, आपल्या चॅनलला लय जरूरत आहे भावांनो बहिणींनो. बाकी मला तुम्हाला काहीच म्हणायचं नाही, चॅनलला सपोर्ट करा. चला बाय भावांनो बहिणींनो, भेटते उद्याच्या हेडो.